नमस्कार शेतकरी बंधूंनो आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते मंडळी आता आपण पाहायला गेलो तर दिवसेंदिवस कांद्याचे भाव हे खूप मोठ्या प्रमाणात वाढतात आणि कांद्याला मागणी जास्त आहे मात्र त्याचप्रमाणे कांदा उत्पादक का आहे किंवा जे शेतकरी आहेत त्यांनी जास्तीत जास्त कांद्याचं उत्पादन घेणंसुद्धा फार गरजेचं आहे यासाठी बऱ्याच वेळा आपण पाहतो की बाजारपेठेमध्ये कांद्याची मागणी असते पण मग तेवढी आवक नसते मग याला कारणंसुद्धा अनेक का आहेत जसं बदलता हवामान म्हणूया किंवा अवेळी पडणारा पाऊस आहे तसंच कांदा पिकावर वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भावसुद्धा होतो आणि त्यामुळेच उत्पादनामध्ये घट होते अशा वेळी शेतकरी खूप चिंतेत असतो त्याला काय करावं हे कळत नाही कांदा पिकावर कोणकोणत्या कौन प्रकारचे रोग आहेत किंवा त्यावर कशा पद्धतीनं उपाययोजना केल्या पाहिजेत याविषयीच आज आपल्या आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत आजचा आपला विषय आहे रब्बी कांदा पिकावरील रोग व्यवस्थापन आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पुणे नारायणगाव इथल्या कृषी विज्ञान केंद्रातील पीक संरक्षण विभागाचे शास्त्रज्ञ डॉक्टर दत्तात्रय गावडे सर सर नमस्कार नमस्कार आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत सर आपण सध्या पाहिलं तर बाजारपेठेमध्ये कांद्याला खूप मागणी आहे त्यामुळे त्यांचे जे चढते दर आहे त्याच्यामुळे सुद्धा ग्राहक चिंतेत आहेत तर मग ही जी सद्यस्थिती पाहिजे झाली कांद्याची तर ती काय आहे तसा जर विचार केला भारतामध्ये कांद्याची लागवड ही जवळपास सोळा राज्यामध्ये एक चार पाच वर्षापूर्वी होत होती पण आताच्या घडीला जर बघितलं तर सत्तावीस राज्यामध्ये कांद्याची लागवड आपल्या भारतामध्ये होती आणि त्याच्यामध्ये सर्वात अग्रेसर असलेलं आपलं महाराष्ट्र राज्य आहे महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारताच्या नुसार तीस टक्के कांदा लागवड ही महाराष्ट्रातच होती आणि त्याच्यातले जर बघितले तर महाराष्ट्रातले पुणे जिल्हा असो अहमदनगर जिल्हा असो त्याचबरोबर सातारा जिल्हा असो सोलापूर जिल्हा असो त्याचबरोबर नाशिक जिल्हा असो ह्या जिल्ह्यामध्ये कांद्याची लागवड ही मोठ्या प्रमाणात होती पण मग कांदा पीक का आहे जर किंवा मग रब्बी कांदा पीक हे सुद्धा शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप महत्वाचं असतं पण मग या पिकावर सुद्धा वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव होतो तर ते, ते हे रोग कोणते आहेत नेमके आता जर बघितलं तर रब्बी कांदा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास म्हणजे ऐंशी टक्क्यापर्यंत ह्याची लागवड होती आणि वीस टक्के कांदा हाच फक्त खरीपला होतो आणि त्या दृष्टीने जर बघितलं तर रब्बी हंगामामध्ये आपण पाहतो की अवेळी येणारा पाऊस मध्ये दुःख पडतं त्याचबरोबर काही दव पडते ह्याच्यामुळं कांदा पिकामध्ये जवळ बऱ्याच प्रमाणात रोग येते आणि हे रोग आल्याच्या नंतर जवळपास रोगामुळं पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत उत्पादनामध्ये सुद्धा घट येते तर जर ॲवरेज जर बघितलं तर म्हणजे काही रिसर्च इन्स्टिट्यूटच्या नुसार तर सत्तावीस टक्केपर्यंत वेगवेगळ्या पिकामध्ये रोगामुळे होणारी आपल्याला जाणून म्हणजे जा म्हणजे एकूणच जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कांद्याचं उत्पादन केलं जातं आणि मग अशा वेळेस त्या वातावरणामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्या रोगांचा प्रादुर्भाव होतो आणि कांद्याची जी आहे ती पहिली रोपं तयार करावी लागतात तर मग या रोपवाटिकेमध्ये सुद्धा काही रोग येतात का तर मग ते कोणते आहेत आता तसं जर बघितलं तर कांदा पिकामध्ये रोपवाटिका सुद्धा ही महत्वाचा एक फॅक्टर आहे आणि रोपवाटिकेत जर कांदा पिकं जर आपले रोप सशक्त असले तर आपल्याला व्यवस्थितरित्या त्याचं रोपं तयार होऊन पुढं लागवडीसाठी भेटते ज्या वेळेस कांद्यामध्ये रोग व्यवस्थापन जर करायचं असलं तर त्याच्यामध्ये जर, जर बघितलं तर रोप कोलमडणे त्याला डॅम्पिंग ऑफ सुद्धा म्हटलं जात हा मोठ्या प्रमाणात रोपवाटिकेत रोग येतो आणि हा रोग आल्याच्या नंतर रोपवाटिका जर तुमची कमजोर असली किंवा त्याच्यामध्ये जर रोगांचा प्रादुर्भाव जास्त असला तर तो ॲटोमॅटिकली ज्यावेळेस आपण मेन शेतामध्ये लागवड करू तर तिथं त्याचा रोगांचा प्रादुर्भाव होतो आता हा जो कोलमडणे किंवा जे डॅम्पिंग अप आहे हा रोग क्लेरोशियम नावाच्या बुरशीमुळे होतो हा आणि त्याचा प्रादुर्भाव रोप टाकल्याच्या नंतर पहिल्याच अवस्थेत होतो म्हणजे एक वीस पंचवीस दिवसाची रोपॉटिक असली की त्याचा प्रा प्रादुर्भाव होतो रोप पिवळे पडतात बारीक राहते किंवा ते डायरेक्ट त्यांची मरसुद्धा होती किंवा जमिनी बरोबर ते रोपांची जी पात आहे किंवा ती पूर्ण सडते आणि रोपं खाली पडते तर ह्याचा आपल्याला व्यवस्थापन सुद्धा व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे साधारणपणे आपण जर बघितलं तर एक एककर कांद्याची रोपं समजा आपल्याला लागवडीसाठी उपलब्ध पाहिजे असले तर साधारणपणे पाच गुंठ्यामध्ये आपल्याला रोपॉटिका तयार करावं लागते या पाच गुंठ्याच्या रोपॉटिकेमध्ये आपल्याला निंबोळी खत हे टाकणं गरजेचं आहे मग निंबोळी खत साधारणपणे एक चाळीस ते पन्नास किलो आपल्याला तेवढ्या एरियासाठी टाकणं गरजेचं आहे त्याचबरोबर जे तुम्ही बियाणं घेते शेतकरी बंधू तर त्या बियाण्याला बीज प्रक्रिया करूनच हे रोपं टाकणं गरजेचं आहे मग ती बीज प्रक्रियामध्ये जर बघितलं तर जैविक आणि रासायनिक अशा दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया आपल्याला त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे मग रासायनिक बीज प्रक्रिया जर बघितली तर त्याच्यामध्ये जे कार्बन डिजिम पावडर आहे किंवा थायरम पावडर आहेत ह्या त्याची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे आणि जैविकमध्ये जर बघितलं तर ट्रायकोडार्मा ही जी जैविक बुरशी आहे ह्या बुरशीची आपल्याला त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे मग ह्याच्यामध्ये रेशो आपल्याला असं करणं गरजेचं आहे शेतकरी बंधूंना एक विनंती माझी की ज्यावेळेस पहिल्यांदा रासायनिक बीज प्रक्रिया करून नंतर मग जैविक दीड ते दोन तासानंतर करणे आणि जी जैविक बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर ते साधारणपणे चोवीस तासाच्या आत हे आपलं शेतामध्ये बियाणं टाकणं गरजेचं आहे तर ह्या उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि समजा जर रोप पिवळे पाडलेले दिसले किंवा मर जर होत असली तर बियाणं टाकल्याच्या नंतर दहाव्या दिवशी पंचवीसव्या दिवशी आणि चाळीसव्या दिवशी असं दोन ते तीन वेळेस ट्रायकोडर्माची ही जैविक बुरशी आहे ह्याची आळवणी करणं गरजेचं आहे म्हणजे साधारणपणे दहा एम एल किंवा दहा ग्रॅम प्रति लिटर पाण्याने हे आपल्याला त्या रोपॉटिकेत टाकणं गरजेचं आहे आणि जर प्रादुर्भाव जास्तच वाटला तर आपल्याला सुद्धा ह्याच्यामध्ये करता येते तर रासायनिकमध्ये कार्बनडीची पावडर जी आहे ही, जे है। ही आ, एक ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा कॉपर सुद्धा काही शेतकरी त्यालामध्ये टाकू शकते आणि रोपॉटिका तयार करतानाच अशी जागेत करायची की त्या ठिकाणी पाण्याची म्हणजे निचारा चांगला झाला पाहिजे जमीन काळी जरी असली तरी बी तिथं पाण्याचा म्हणजे अवकाळी पाऊस वगैरे झाला तरी ते पाणी आपलं व्यवस्थित निचारा होणं गरजेचं आहे म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात घेतल्या पाहिजेत जसं तुम्ही सांगितलं की बुरशीजन्य रोग जे आहेत ते सुरुवातीलाच येतात का कांदा पिकावर हा आता ह्याच्यामध्ये कसं आहे की बुरशीजन्य रोग जर बघितले तर कांदा पिकामध्ये म्हणजे रोपवाटिकेपासूनच जर आले तर ते पुढंसुद्धा प्रादुर्भाव वाढत जातो आणि मग त्याच्यामध्ये जर बघितलं बुरशीजन्यामध्ये रोपामधून येणारे जर बघितलं तर आनथ्रॅक्टनोज नावाचा एक रोग आहे म्हणजे तो आपण कांदा पिकामध्ये लागवड केल्याच्या नंतर समजा जर लागवड केली कांदा आणि त्याच्यापुढं जर एक महिन्याच्या आत पंचवीस ते तीस दिवसाच्या आतमध्ये ढगाळ वातावरण किंवा तीन चार दिवस कंटिन्यू धुकं पडणे किंवा दव पडणे किंवा अवकाळी पाऊस जर पडला तर कांद्याला पीळ पडणे हा एक रोग येतो म्हणजे म्हणून येतो हो तर हा रोग आल्याच्या नंतर म्हणजे हा रोग पासून आला तो तसाच मेन शेतामध्ये येतो आणि मग त्याचा प्रादुर्भाव जर झाला तर मोठ्या प्रमाणात कांद्याची म्हणजे लागवड केलेले कांदे सुद्धा मरतेत आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात त्याची हानी होते मग त्यासाठी उपाययोजना करणं फार गरजेचं ह्याच्यासाठी उपाययोजना म्हणजे ज्यावेळेस मेन शेतामध्ये कांदा लागवड होईल रोपवाटिकातून रोपं काढायच्या नंतर ते रोपांना रोप प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं आहे मग त्याच्यामध्ये कार्बेंडेजिम नावाची जी बुरशी आहे ह्याच्यामध्ये रोपं हे एक पाच ते दहा मिनटं बुडवणे आणि नंतर त्याचं ट्रान्सप्लांट करणे तर ह्याचं द्रावण जर करायचं असलं तर दहा लिटर पाण्यामध्ये दहा ग्रॅम ती ट्राय जी बुरशी आहे ही म्हणजे कार्बँडिजिम जी पावडर आहे ही ती त्याच्यात टाकायची ह्याचं द्रावण तयार करायचं ह्याच्यामध्ये रोप बुडवायचे आणि नंतर ते ट्रान्सप्लांट जर केले तर रोपवाटिकेमध्ये असलेले रोग हे आपल्या मेन शेतामध्ये येणार नाही अच्छा म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हणतात तर जर आपल्याला उत्तम आणि चांगल्या प्रकारचा जर आपल्याला चांगल्या दर्जाचं चा जर कांदा उत्पादन घ्यायचं असेल तर मला वाटतं सुरुवा या सुरुवातीलाच ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे आणि लक्ष दिलं पाहिजे रोपवाटिकेपासूनच यानंतर सुद्धा अनेक रोग जे आहेत त्यांचा सुद्धा प्रादुर्भाव होतो यामध्ये विषाणूजन्य सुद्धा अनेक रोग आहेत कांदा पिकावर तर ते कोणते आहेत आणि मग ते ओळखायचे कसे हे सुद्धा बऱ्याचदा कळत नाही शेतकऱ्यांना आता जर बघितलं तर विषाणूजन्य रोग जे आहेत कांदा पिकामध्ये आ, जी जी ते ते. तर विषाणूजन्य रोगामध्ये जर बघितलं तर ओनियन डॉर्फ व्हायरस एक आहे त्याच्यात रोग पिवळे मोजाक सुद्धा म्हणतात किंवा त्याची वाढ होत नाही म्हणजे जे पाती असतात ते तर ओनियन डॉल येल्लो व्हायरस म्हणते त्याला आणि दुसरा त्याच्यानंतर परत येल्लो पॉटेक येतात त्याच्यावर म्हणजे पातीवर येणारे त्याला आयरिश येल्लो स्पॉट व्हायरस म्हणते अशा hmm. दोन प्रकारचे विषाणूजन्य रोग त्याच्यामध्ये येतात आणि ह्या रोगांचा प्रादुर्भाव आप hmm. जर आपल्या कांदा पिकावर लागवडीनंतर झाला तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर महत्वाचं म्हणजे कांद्याची पात पिवळी राहते त्याची वाढ थांबते आणि वाढ थांबल्याच्यानंतर वेडी वाकडी ती पात तयार होती hmm. आणि पाती एकदम अशा आखडून आखडून गेल्यासारख्या होत्या आणि मग ह्याचा प्रादुर्भाव झाल्याच्या नंतर कांद्याची सुद्धा होत नाही फोटोसिंथेसिस होत नाही आणि त्याच्या कांद्याच्या उत्पादनामध्ये म्हणजे जवळपास पन्नास सुद्धा उत्पादन त्याच्यामध्ये घट येऊ शकते तसाच ह्याच्यामध्ये जो पिवळा स्पॉट व्हायरस जे आहेत म्हणजे पिवळे टिपके जे येतं त्याला आयरिश येल्लो स्पॉट व्हायरस म्हणतात तर हा सुद्धा कांद्यामध्ये जर बघितलं तर पिवळ्या कलरच्या आपल्याला त्या पातीवर टिपके दिसते तर आणि त्याच्यामध्ये येल्लो कलरची त्या टिपक्याच्या साईडनी रिंग तयार झालेली दिसते आणि मग ह्याच्यामुळं काय होतं की जर पूर्ण पातीव आलं तर पात पूर्ण खराब होती आणि त्याच्यामुळं कांद्याच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात घट होती आता हे दोन्ही जर विषाणूजन्य रोग जर बघितले तर ह्याचा प्रादुर्भाव हा काही वेळेस बियाण्यातून सुद्धा होतो आणि काही वेळेस म्हणजे सेकंडरी इन्फेक्शन जे असतं ते फॅक्टरने होतं म्हणजे तिथं ज्या काही रस सोसणाऱ्या किडे असत्या आणि त्याच्यामध्ये कांद्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे मावा किडे आणि ह्या किडीमुळेच ह्या रोगांचा प्रादुर्भाव प्रसार जो आहे आपल्या शेतामध्ये वाढत जातो मग ह्याच्यासाठी आपल्याला ही मावा किड जी आहे कांद्यातली ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे मग ह्याच्यासाठी व्यवस्थापनामध्ये जर बघितलं तर कांदा पिकामध्ये निळ्या कलरचे चिकट सापळे एक असते तर हे निळ्या कलरचे चिकट सापळे आपल्याला शेतामध्ये लावणं गरजेचं आहे त्याच्यामुळे ह्या किडी त्या चिकट सापळ्याला चिटकून त्या मरत्या त्याचबरोबर प्राथमिक अवस्थेत ज्यावेळेस आपल्याला ही कीड दिसत त्यावेळेस त्याच्यावर निंबोळी आर्क किंवा निम ऑइल जे आहे ह्याची फवारणी करणं गरजेचं आहे किंवा काही जे रासायनिक कीटकनाशक आहेत मग त्याच्यामध्ये फिप्रोनिल आहे प्रोपिनोफॉस आहे किंवा कार्बोसल्फन आहे ह्या कीटकनाशकांची आलटून पालटून एक दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने दोन तीन वेळेस जर फवारणी केली तर ह्या किडी कंट्रोल बरोबर आपल्याला हा आँची आँची रोग सुद्धा त्याच्यामध्ये नियंत्रणात आणता येतो जीवाणूजन्य पण रोग असतात तर ते कोणते आहेत जे रब्बी कांदा पिकावर हल्ला करतात आणि उत्पादनामध्येच मोठ्या प्रमाणात भरतात आता जर बघितलं तर कांदा पिकामध्ये जीवाणूजन्य रोगामध्ये जर बघितलं म्हणजे त्याला बॅक्टेरियल डिसिजेस म्हणते बॅक्टेरियल रॉट त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात येतो मग तो जर बघितलं तर इरविनिया एक आहे त्याचबरोबर लॅक्टोबॅसिलस एक आहे आणि त्याचबरोबर एक आहे ह्या दोन तीन बॅक्टेरियाच्या ज्या स्पेसेस आहेत ह्याच्यामुळं हा आपल्याला जो रोग आहे तो त्याच्यामध्ये दिसून येतो जीवाणूजन्य आणि ह्या रोगाचा प्रादुर्भाव जर बघितला तर कांदा तयार व्हायच्या अवस्थेमध्ये म्हणजे जो बल्ब असतो तो तयार व्हायच्या अवस्थेमध्ये त्याच्या ज्या मध्ये पाकळ्या असतात त्या पाकळ्या त्या सडत्यादा म्हणजे आपल्याला जर वरून बघितलं तर कांदा व्यवस्थित दिसतो oh. पण असं जर त्याला प्रेस केलं किंवा दाबलं तर त्याच्यातून आपल्याला उग्र वास किंवा त्याच्यातून असा पस सुद्धा बाहेर वेळ mm. काही वेळेस आलेला दिसतो आणि मग ह्याच्यामुळं काय होतं की कांद्यातल्या ज्या मधल्या पाकळ्या आहेत त्या पूर्ण सडत्यात सुरुवातीला जर बघितलं तर पान आपल्याला पिवळी पडायला दिसते mm. आणि खाली वाढते त्याची थांबते आणि त्याच्याबरोबर कांद्याची साईजसुद्धा बारीक राहते मग आपण जर ज्यावेळेस काही वेळेस कांदा वरून चांगला दिसतो आपण काढून तो साठवणूकमध्ये ठेवतो ठेवतो तिथं गेल्यावर सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये ते असे मधल्या ज्या पाकळ्या आहेत त्या पूर्ण सळडायला किंवा पिवळसर पडायला कांदा जर जा जापला जा तर त्यातून असा पस आणि एक उग्र वास आलेला आपल्याला त्याच्यातून दिसून येतो तर हा रोग आपल्याला कांद्यामध्ये बऱ्याच प्रमाणात दिसतो ज्या ठिकाणी जर बघितलं तर पाणी साठतं किंवा पाण्याचा निचारा चांगला होत नाही किंवा मागच्या वेळेस त्या शेतामध्ये कांदा असताना हा रोगाचा प्रादुर्भाव जर झालेला असला तर हा परत पुढच्या वेळेस लागवडीच्या वेळेस ज्यावेळेस कांदा लागवड केली जाते त्यावेळेस ह्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेला दिसून येतो मग ह्याच्यासाठी ये आपल्याला उपाययोजना जर बघितलं तर महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा निचारा व्यवस्थित होणं गरजेचं आहे त्याचबरोबर ज्यावेळेस अवकाळी पाऊस किंवा कंटिन्यू पाऊस पडतो त्यावेळेस ह्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त वाढतो पाण्याचा निचारा व्यवस्थित झाला पाहिजे त्याचबरोबर सोडोमोनस ही एक जैविक बुरशी आहे ह्याचा आपल्याला वेळोवेळी म्हणजे लागवडीनंतर पंचवीसव्या दिवशी चाळीसव्या दिवशी त्याचबरोबर अशा दोन तीन वेळेस आपल्याला ह्याचं ॲप्लिकेशन त्या शेतामध्ये झालं पाहिजे त्याचबरोबर कांदा लागवड करताना ज्यावेळेस सरी पाळली जाते तर त्यावेळेस आपल्याला निंबोळी एक तिथं टाकणं गरजेचं आहे त्याच्यामुळं आपल्याला बुरशीजन्य जीवाणूजन्यसुद्धा रोग आपल्याला आपल्याला त्याचे व्यवस्थापन करता येतं त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ज्यावेळेस रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला शेतामध्ये दिसू दिसायला लागला तर त्यावेळेस शेतकरी बंधूंना विनंती आहे की जी कॉपर ऑक्सिक्लोराईड जी बुरशीनाशक आहे ह्याचा आपल्याला आळवणी करायचं आहे फवारणी करायची नाही तर ही ज्या ठिकाणी प्रादुर्भाव आहे जिथं काळी जमीन आहे किंवा ज्या ठिकाणी पाणी साठतं अशा ठिकाणी आपल्याला ह्या कॉपर ऑक्सिक्लोराईड अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्याने ही आपल्याला त्या शेतामध्ये आळवणी केली तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला करता येतो अच्छा म्हणजे या पद्धतीने जीवाणूजन्य जर कोणते रोग असतील तर अशा पद्धतीने उपाययोजना करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांना यामध्ये जमिनीतून येणारे सुद्धा काही रोग आहेत का ते कोणते आहेत आणि मग त्याचं सुद्धा व्यवस्थापन कसं केलं पाहिजे शेतकऱ्यांनी आता कांदा पीक जर बघितलं तर कांद्यातले दोन पार्ट आपण यूज मध्ये करतो एक पात असते आणि एक बल्ब असतो आणि पातीसुद्धा आपण बऱ्याच वेळेस काही ठिकाणी भाजी वगैरे किंवा त्याच्यात वापरला जातो आणि त्याचबरोबर कांद्याचा बल्बसुद्धा आणि बल्ब जमिनीत असल्यामुळं सुद्धा बऱ्याच प्रमाणात रोग येते आणि मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर विचार केला तर कांद्यावर म्हणजे एक चार पाच प्रकारचे रोग आहेत म्हणजे जमिनीतून येणारे किंवा त्या बल्बवर येणारे पण त्याच्यातले जर बघितले तर जे बुरशीजन्य आहेत तर त्यातले दोन एक महत्त्वाचे आहेत मग त्याच्यामध्ये व्हाईट रॉट एक आहे मग तो क्लिरोशियम रूट रॉटमुळं त्याच्यामध्ये प्रादुर्भाव होतो त्याचा आणि ह्या रोगाचा प्रादुर्भाव झाला तर बल्ब जो आहे म्हणजे कांद्याचं जे बल्ब तयार होतो त्याच्या पूर्ण वरच्या साईडला पूर्ण पांढरी बुरशी तयार झालेली दिसते त्याचबरोबर मुळावर सुद्धा ती बुरशी तयार होती आणि कांद्याचं जे बल्ब आणि मुळं आहेत ते पूर्ण तिथं ती, ती बुरशी तयार होऊन ते मुळं सगळे खाऊन टाकतं ते मग आपण जर साधबीत अगोदर सुरुवातीला आपल्याला ते पाती पिवळ्या पाडायला दिसतात पिवळ्या थोड्याशा वाळू म्हणजे सुकत्या आता आणि जर आपण तो कांदा असा जर उपटाय गेलो तर मुळ्या पूर्ण खाली म्हणजे सडून गेलेल्या असतात किंवा त्या बुरशीने खाल्लेल्या असतात फक्त कांदा वरचीवर निघून येतो त्याची वाढ होत नाही आणि कांदा बारीक राहतो आणि पूर्ण ह्याच्यावर जर प्रादुर्भाव जास्त झाला तर आपल्याला त्या जमिनीच्या लेवलवर म्हणजे मोहरीच्या दाण्यासारखे तयार झालेले सुद्धा ते बुरशी तयार झालेली दिसते ती म्हणजे त्याला क्लोरोशियम रुटरॉटसुद्धा म्हटलं जातं आणि मग ह्या बुरशीमुळे कांद्याची पूर्णपणे साईजसुद्धा कमी होती आणि उत्पादनामध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत ह्याचा प्रादुर्भाव होतो हा रोग शक्यतो ज्या ठिकाणी काळी जमीन पाणी साठतं अशा ठिकाणी जास्त प्रमाणात होतो किंवा रोपवाटिकेत जर आलेला असला हा रोग तर तो परत आपल्या मेन शेतामध्ये ह्याचा प्रादुर्भाव जास्त, जास्त होतो ह्युमिड वातावरण ज्यावेळेस असन किंवा अवकाळी पाऊस किंवा दुःख पडणे ह्याच्यामुळे ह्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो अच्छा आता ह्याच्या उपाययोजना जर बघितलं तर उपाययोजना आपल्याला महत्त्वाचं म्हणजे काय करावं लागेल की लागवडीच्या वेळेस निंबोळी खत त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा सुडोमोणस ह्या ज्या जैविक बुरशीनाशक आहेत हे लागवडीच्या वेळेसच ते आपल्या शेतामध्ये गे जाणं गरजेचं आहे पाण्याचा निचारा व्यवस्थित होईल ह्याची काळजी शेतकरी बंधूंनी घेणं गरजेचं आहे त्याचबरोबर लागवड झाल्याच्यानंतर दहाव्या दिवशी पंचवीसव्या दिवशी आणि चाळीसव्या दिवशी आपल्याला ट्रायकोडर्मा आणि ह्या सुडोमोनोशा ज्या जैविक बुरशीनाशक आहेत ह्याचं आळवणी करणं गरजेचं आहे मग साधारणपणे एक एक करी आ, दोन लिटर किंवा दोन किलो प्रत्येक करी हे दोन्ही साधारणपणे एक चार के ते पाच किलो किंवा पाच लिटर हे आपल्याला त्या शेतामध्ये गेलं पाहिजे जमीन चांगली ओली असताना जर गेलं तर आपल्याला ह्याचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने होतो ह्याच्यानंतर दुसरा रोग जो आहे कांद्यामध्येच येणारा जमिनीतून किंवा त्या बल्बवर येणारा पिंक रॉट म्हणून एक आहे तर त्याच्यामुळं काय होतं की कांद्याच्या बल्बचे जे मुळं आहेत खालचे ते मुळं पिंक होऊन जाते तर ह्याला फोमाटेरेस्टिस म्हणून ह्या रोगाचे बुरशी आहे ते आणि ह्याचा प्रादुर्भाव जर वाढला तर मुळं पूर्णपणे पिंक होऊन जातात आणि खालून जे अन्नद्रव्य भेटणार आहे हे पूर्ण स्टॉप होतं आणि त्याच्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव वाढला की कांद्याची साईजसुद्धा होत नाही बारीक कांदे राहतात आणि उत्पादनामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत ह्याच्यामध्ये घट होऊ शकते ह्याच्यासाठी सुद्धा म्हणजे काळी जमीन ज्या ठिकाणी पाणी साठतं अशा ठिकाणी ह्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि जसं मी व्हाईट रॉटला ज्या पद्धतीने मॅनेजमेंट सांगितलं mm. त्याच पद्धतीने ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ट्रायकोडर्माची जैविक बुरशी असो किंवा रासायनिकमध्ये जर बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला कार्बनडाजिम जी पावडर आहे किंवा मेटलेक्झिक जे आहे हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये आळवणी जर केली तर व्हाईट रॉट असो किंवा पिंक रॉट असो हे आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने मग अशी तुम्ही म्हणालात की कांद्याची पात जी आहे ती आता म्हणजे भाजीपुरतीच मर्यादित नाही राहिली आपण पाहिलं तर विविध पदार्थांमध्ये सुद्धा त्याचा आता वापर केला जातो म्हणजे जा अगदी सलाडपासनं तर वेगवेगळे पदार्थ त्यांच्यासाठी हमकास कांद्याची पात लागते तर मग ते कांद्याची पात पण व्यवस्थित होण्यासाठी किंवा काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी किंवा त्यावर काही आणखीन वेगळे रोग येतात का कांद्याच्या पातीवर हा आता हा एक महत्वाचा विषय आहे कारण कांद्याचं जर बघितलं तर कांद्याची पात जर चांगली राहिली आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने ज्यावेळेस शेतकरी लागवड करते त्यावेळेस ते त्यांचं सुद्धा म्हणणं असतं की कांद्याची पात जर चांगली राहिली किंवा ती हिरवीगार चांगली असली त्याची व्यवस्थित जर वाढ चांगली झालेली असली तरच आपला कांद्याची साईज खालची चांगली मग हे आपल्याला पहिल्यांदा लक्षात घेणं गरजे रब्बी जर कांदा बघितला तर रब्बी कांदा पिकामध्ये कांद्याच्या पातीवर येणारे सुद्धा एक दोन तीन प्रकारचे रोग आहे मग त्याच्यामध्ये काळा करपा एक आहे त्याचबरोबर तपकिरी एक आहे आणि एक जांभळा एक आहे असे दोन तीन प्रकारचे त्याच्यावर कांद्याच्या पातीवर येणारे रोग आहे काळा करपा जर बघितलं तर मग आंथ्रॅग्नोज म्हणून आपण त्याला म्हणतो आणि मी जे पहिल्यांदा सांगितलं की जो पीळ पडणे म्हणजे तोच सेम ह्या पातीवर त्याची वाढ होते मग हा अंतर्यागो जर बघितलं तर सुरुवातीला आपल्याला काळपट किंवा तपकिरी रंगाचे टिपके दिसते तर पातीवर आणि मग त्याची वाढ होऊन पूर्ण पाती पूर्ण काळसर होऊन जाते त्याचबरोबर कांद्याची जी मान आहे तिथंसुद्धा ह्याचा प्रादुर्भाव होतो आणि जर कांदा लागवड केल्याच्या नंतर म्हणजे रोपा अवस्थेत असताना जर आला तर जी मान आहे जमिनी लेवलची त्या मानेवर ह्याचा प्रादुर्भाव होतो पूर्ण काळसर पडते ती आणि मग ते जे पात पुढं जी तयार व्हायची ते डायरेक्ट पीळ पडते त्याला आणि म्हणजे पातसुद्धा तयार होत नाही हा अंतराग नोत होता रो मग ह्याचा जर प्रादुर्भाव आपल्याला जर बघितला तर ज्या ठिकाणी काळी जमीन किंवा धुकं सततचा पाऊस किंवा आपलं जर दव जर बघितलं तीन चार दव जर पडलं तर हा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो किंवा काही शेतकरी बंधू आपल्याकडचे जे स्प्रिंकलरवर कांदा लागवड करतात तर ह्याच्यातसुद्धा ह्याचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो ह्याच्यानंतरचा दुसरा रोग जर बघितलं तर ह्याच्यामध्ये तपकिरी कारपाईक आहे म्हणजे त्याला स्टेम स्टेमफिलियम लिपलाईटसुद्धा म्हटलं जातं हा सुद्धा जा कांद्या पिकावर मोठ्या प्रमाणात येतो तर ह्याचं जर बघितलं तर जी पात आहे वरून पात आपल्याला पांढरत किंवा तांबूस तपके रंगाची अशी वाळलेली दिसते आणि ती वाळून परत खालीपर्यंत वाळत जाते ती आणि मग ती जर बघितलं तर त्याच्यावर असे टिपके पाडलेले सुद्धा दिसते आणि मग पात व्यवस्थित राहत नाही आणि त्याच्यामुळं फोटोसिंथेसिस होत नसल्यामुळं ऑटोमॅटिकली त्या बल्बमध्ये सुद्धा त्याचा अंश जात नाही आणि कांद्याचे बल्बसुद्धा मोठे होत नाही त्याच्यामध्ये हा एक दुसरा रोग त्याच्यामध्ये येतो हा सुद्धा पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस जेव्हा टेम्परेचर असतं आणि ह्युमिड वातावरण त्याच वेळेस ह्याचा प्रा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो ह्याच्यानंतर एक तिसरा एक जांभळा करपा म्हणून येतो हे ह्याच्यावर त्याला पर्पल पर ब्लॉज किंवा अल्टरनेरिया सुद्धा म्हटलं जातं ह्याचा प्रादुर्भाव आपल्याला कांद्याचे पात आणि त्याचबरोबर कांद्याचे जे आपण सीड प्रोडक्शन घेतो त्याच्यावर सुद्धा येतो आणि ह्याचा प्रादुर्भाव झाला तर जांभळे आपल्याला पातीवरती टिपके पडलेले दिसते आणि मग ह्याचा प्रादुर्भाव झाला तर पात ऑटोमॅटिकली डॅमेज होती त्याचं उत्पादनात घट आपल्याला दिसून येते एकूणच हे वेगवेगळे जे रोग आहेत ते जर या कांदा पिकावर आले तर शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे त्यासाठी काय मार्गदर्शन करा आता जर बघितलं तर हे तिन्ही प्रकारचे जे करप आहेत ह्याची आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं आहे मग त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला निंबोळी खत असू किंवा लागवडीच्या वेळेस सगळी काळजी घेणं गरजेचं आहे रोप प्रक्रिया करून लावले तर आपल्याला पुढे हे रोग येत नाहीत त्याचबरोबर ज्यावेळेस आपल्याला शेतामध्ये दिसतो हा रोग तर त्यावेळेस आपल्याला त्याच्यावर काही रासायनिक औषधं आहेत त्याची फवारणी करणं गरजेचं आहे मग त्याच्यामध्ये मँकोजेप आहे कार्बाँडजिम पावडर आहे हॅक्झाकोनॅझोला आहे प्रोपिकोनॅझोल आहे क्लोरोथॅलिनोला आहे त्याचबरोबर मेटिराम पंचावन्न टक्के प्लस पायर जे पाच टक्क्याचं आहे हे सुद्धा आपल्याला ह्याच्यातले कुठलेही एखादं बुरशी नाशक आलटून पलटून एक दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने एक दोन तीन जर फवारण्या केल्या त्याचबरोबर कार्बेनडायझिम प्लस मँकोजेप हे कॉम्बिनेशन मधले जे बुरशीनाशक आहे तर ह्या बुरशीनाशकाच्या आलटून पलटून दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने फवारण्या जर केल्या तर आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येतो त्याचबरोबर ढगाळ वातावरण किंवा पावसाळी वातावरण झालं तर ह्या वरील प्रमाणे एखाद्या बुरशीनाशकाची फवारणी करणं ह्याच्यामध्ये गरजेचं आहे म्हणजे अशा पद्धतीने ही काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी हा तरच आपल्याला कांद्याचं उत्पादन चांगलं येतं त्याचबरोबर लागवडीच्या वेळेस मी सांगितलं रोपवाटिकापासून जर व्यवस्थित शेतकरी बंधूंनी जर काळजी घेतली तर आपल्याला त्याचा प्रादुर्भाव कमी करता येतो रोगांचा आणि उत्पादन सुद्धा चांगल्या पद्धतीने तर मंडळी अशा पद्धतीनं शेतकरी बंधून या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या अगदी रोपवाटिकेपासून येणारे जे काही विविध रोग आहेत त्यांच्यावर जर उपाययोजना योग्य पद्धतीने केल्या आणि वेळीच त्याच्या ज्या उपाययोजना आहेत त्या जर अंमलात आणल्या तर निश्चितच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होईल सर तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार धन्यवाद